तर गाईज, मी आज तुम्हाला आमटी जी म्हणतात ना येण्याची आमटी, म्हणजे पुरणपोळीसोबत जी असते आमटी, तर मी त्याची तुम्हाला रेसिपी सांगणार आहे मी कशी बनवते. तर मी कांदा घेतलाय. आता तुम्ही आमटी केवढी बनवणार त्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला भरपूर बनवायची असेल तर तुम्ही दोन तीन कांदे घ्या. आपण थोडीच बनवणार आहोत, त्यामुळे मी एक कांदा घेते आणि हा एक छोटा कांदा घेते, कारण की आपण त्यामध्ये जी पुरणपोळीची डाळ आहे ती सुद्धा थोडीशी मिक्सरमध्ये वाटून टाकणार आहे आणि प्लस जे पाणी आहे ह्याचं पुरणपोळीचं आपण जे आटून घेणार आहे ते पाणी सुद्धा आपण आमटीमध्ये टाकणार आहोत. ते मी तुम्हाला दाखवेलच. तर मी कांदा वगैरे कापून आपण ज्या पद्धतीने मसाला बनवतो तो मसाला बनवून घेणार आहोत. हा कांदा कापून झालाय, हे लसूण सोललेले आहेत आणि थोडंसं खोबरं घेणार आहोत आपण आणि ते सगळं भाजून घेणार आहोत. तर मी कांदा भाजून घेणार आहे.
हम्म.
तेल टाकणार आहोत आपण थोडंसं. कांदा आता मस्त आपल्याला लाल होऊन द्यायचा आहे, त्याला वेळ लागेल. तर मी असा मस्त असं परतून घेते. आरू श्रावणी तर शाळेला गेलेत आणि आज तुम्हाला मी सांगितलंच, आज लाईटीमुळे खूप मोठा घोळ झालाय. तर आता अकरा वाजलेत, म्हणजे अकरा वाजून एक पाच दहा मिनिटं झालेत आणि पटकन आता मी ते डाळ शिजायला ठेवली, मसाला बनवून घेते, कारण की लाईटीचा काही भरोसा नाहीये, पावसामुळे लाईट जाऊ शकते. आता मी मसाला बनवून घेते आणि त्यानंतर मी पीठ मळून घेते. मसाला झाला की म्हणजे कसं एक टेन्शन मिटेल माझं. कंटिन्यू पाऊस चालूच आहे आणि घरातलं पण थोडंफार मला उरकायचं. आता हे थोडं मदत करतील मला.
हम्म.
मी मदत करू.
झाडू वगैरे मारू शकता ना तुम्ही, कारण की मला अजून भरपूर काही समजत नाही.
<laughs> हा मग मारल ना.
माझा विचार चालला होता की आवनी आरुष यायच्या आधी सगळं उरकून घ्यायचं.
होईल ना मग सगळं. बनवू का मग पोळी?
स्वयंपाक होईल, तुम्हाला येते का?
पोळी मी बनवू का? शिकल्या.
स्वयंपाक होईल त्याचं काही टेन्शन नाही, पण माझं म्हणणं होतं स्वयंपाक करून सगळे देवांच्या पाया पडून निवद उरकून सगळं करून घरी यावं असा विचार चाललेला हो माझा.
हम्म. अच्छा. होईल मग सगळं.
काय नाही, आवनीची तर एकला सुटते, तिला घेऊन जायला लागेल आपल्याला, आरुष राहील फक्त.
तिला हम्म.
तर मी लसूण भा ह्याच्यातच कांद्यामध्ये टाकते. तर हे लाल होऊन द्यायचं चांगला. तर कांदा मस्त असा लाल भाजून झालाय. आणि आपण खोबरं आता काय करणार आहे, खोबरं किसलेलं नाहीये, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून कडक झाले, त्यामुळे मी खोबरं आता ह्याच्यावरती गॅसवरती लाल काळा करून घेते. नेहमी मी असेच करते, जर बारीक किसलेला असेल तर ह्याच्यामध्ये कट करून घेते. हे आम्हाला खोबरं जेजुरीत आम्ही जातो तर जिथं ज्यांच्यामुळं आम्ही नाही का जिथंच गेल्यावरती आम्ही थांबतो ते ओम ह्यांच्या घरी सायली, त्यांनी आम्हाला हे खोबरं भरपूर सारं जेजुरीतलं दिलंय, त्यामुळे हे कडक फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे झालंय,
भरपूर दिलंय.
भरपूर दिलंय आणि ते कडक झालंय.
संपणारच नाही असं वाटतं. हर वेळेस देतात काही ना काहीतरी.
हां, तर ते कडक झाले त्यामुळे मी असं भाजून घेते. हे बघा, या अशा पद्धतीने मी भाजून घेतलंय.
हम्म.
आता मसाला थोडासा गार होऊन देते मी. गार झाला की मसाला वाटून घेते. आता मसाला झालाय, मसाल्यामध्ये फक्त कोथिंबीर टाकायचंय. तुमच्याकडे अद्रक असेल तर टाकू शकता. आता अद्रक नाहीये माझ्याकडे, त्यामुळे मी कोथिंबीर टाकून मस्त मसाला वाटून घेणार आहे. तर मी मसाला म्हणजे कांदा ते वगैरे सगळं ह्याच्यात काढून घेतलंय मिक्सरमध्ये. आणि आता ही कोथिंबीर धुवून मी पूर्ण कोथिंबीर यामध्ये टाकणार आहे आणि हे सगळं वाटून घेणार आहे.
तर मसाला तयार झालाय आमटीसाठी. तर आपण आमटीसाठी जे आपण पोळ्यांची डाळ पुरणाची शिजवली त्याचं जे पाणी आहे ते नितळून घेणार आहोत आपण. एका जाळीमध्ये पाणी आपण हे असं, तर हे अशी डाळ आपण डाळीचं पाणी काढून घ्यायचंय. आणि अजून एक गोष्ट, आपली आता थोडीशी डाळ घेते मी काढून. तर ही डाळ आपण मिक्सरमध्ये वाटून बारीक करून घेणार आहोत आणि ही सुद्धा आपण आमटीमध्ये टाकणार आहोत. हे असं पाणी काढून घेतलं आपण आमटीसाठी आणि हेच पाणी आपण आमटीला यूज करायचंय. त्याच्याने खूप छान अशी टेस्ट येते. तर हे असं वाटून घेतले मी डाळ आणि डाळ आपण ह्याच्यातच मिक्स करणार आहोत, कारण की आमटी डायरेक्ट टाकली की गाठी गाठी होतात, त्यामुळे आपण याच पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. काय झालं? तर आपण पातेलं ठेवले आणि तेल टाकले, गॅस चालू केलेला आहे. तेल गरम होऊन देऊया थोडंसं. मोहरी टाकतोय आपण, नंतर कढीपत्ता,
हम्म.
मसाला आपल्याला एक दोन एक दोन मिनिटं मस्त असं तेलामध्ये फ्राय करायचा.
एक मिनिट हा.
तर आपण हे पाणी गरम केलंय आणि या गरम पाण्यामध्ये आपण चिंच भिजत घालणार आहोत. जर तुम्हाला आंबट नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. येते ना?
हम्म, सोड ना.
तर आता आपण मसाले टाकणार आहोत. हळद घेतली थोडीशी, हा घरचा मसाला अडीच चमचे घेतले, थोडासा वरती थोडीशी लाल मिरची पावडर अर्धा चमचा, आणि हा सुहानाचा मटन मसाला आहे, आपण तुम्हाला एक किंवा दीड चमचा टाकायचा. मसाला मस्त असा फ्राय होऊन तेल सुटून द्यायचं त्याला. आणि मेन गोष्ट म्हणजे ज्यावेळेस पूर्ण आमटी होती त्यावेळेस तुम्ही आमटी गॅसवरती जास्त वेळ शिजून द्यायची. म्हणजे काही जणी एक पाच दहा मिनिटच ठेवतात उकळीला, म्हणजे उकळी आली की बंद करतात. पण मला वाटतं उकळी आली तरी बारीक गॅसवरती तुम्ही एक दहा पंधरा मिनिटं जरी ठेवलं ना तरी आमटीला खूप छान टेस्ट येते. छान असं तेल सुटलंय, बघू शकता तेल मस्त असं सुटलंय. मीठ मी एक थोड्या वेळात मीठ टाकेन मी.
बंद कर.
आता हे जे पाणी आपण डाळीचं काढलं होतं हे आपण ह्याच्यात टाकणार आहोत.
आता मीठ टाकणार आहोत आपण. मीठ अंदाजे टाकले मी. आणि आपण चिंच थोडंसं चिंच थोडं आटून देणार आहोत गरम पाण्यात. चिंचेचं पाणी काढून मी चिंचाचं पूर्ण पाणी ह्याच्यात टाकणार आहे. कोथिंबीर चिरून टाकते मी तेवढा वेळ. तर मी कोथिंबीर चिरून टाकली आणि चिंचेचं पण पाणी मी असं नितळून घेतलंय. चिंचेचं पाणी आपण टाकणार आहोत. तर असं चिंचेचं पाणी टाकलंय. तुम्हाला वाटत असेल तुम्ही टोमॅटो पण बारीक चिरून किंवा
तर गाईज अशी आमटी झालेली एक नंबर दिसायला तर कशी दिसते एकदम. आणि सगळेजण या जेवायला. एक नंबर झणझणीत पायल आमटी खायची काय? कशी झाली आमटी सांग.
खाल्ली का तिने?
छान छान झालं.
खाल्ली नाही खाल्ली तिने अजून.
खायची का नाही तू? काय का बस काय.
मी बी नाही खाल्लं अजून काय.